श्री स्वामी समर्थ. स्वामीसेवक बंधू आणि भगिनीनो, काही लोक आमच्याकडे येतात आणि आम्हाला डायरेक्ट विचारतात, आमच्यावर कोणी करणी केली का, जादूटोणा केला का, आमच्यावरती कोणी ब्लॅक मॅजिक केलं आहे का? तर आपण स्वामी सेवेत असल्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पडायचं नाही. तरी पण त्यांच्या समाधानासाठी आम्ही काही उपाय देत असतो, स्वामींची सेवा देत असतो. तरीसुद्धा ते म्हणतात की आम्हाला कोणीतरी जादूटोणा करणी केली असं वाटतं. जर आपल्याला असं वाटत असेल तर यावरती उत्तम एक उपाय आहे, तो म्हणजे हे टायगर स्टोन नावाचा एक खडा मिळतो. एक बघून घ्यावं, हे टायगर स्टोन नावाचा एक खडा मिळतो, जवळून पाहू शकता. हा टायगर स्टोन नावाचा एक खडा आहे. हा टायगर स्टोन त्याच्यावरती जालिम उपाय असू शकतो, कारण हा टायगर स्टोन आपल्या गळ्यामध्ये लाल धाग्यामध्ये वापरला तर आपल्याला जादूटोणा केले असेल, एखाद्याची नजर लागत असेल किंवा आपल्यावरती ब्लॅक मॅजिक झाले असेल किंवा रात्रीची झोप येत नसेल किंवा आपण दचकून उठत असेल किंवा अपघात योग असेल किंवा अपघात होण्याचे चान्सेस असतील किंवा अपघात होईल अशी आपल्याला भीती वाटत असेल तर त्यावरती 100% उपाय हा टायगर स्टोनचा होऊ शकतो. तर आपण हा टायगर स्टोन लॉकेटमध्ये बनवून लाल धाग्यामध्ये गळ्यात बांधावा. हा टायगर स्टोन याचं लॉकेट असतं, हे लॉकेट गाईच्या दुधात कोणत्याही रात्री ठेवावं आणि त्याच रात्री दुधातून काढून केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः असे म्हणून त्यावरती त्याला आंघोळ घालावी, त्याला अष्टगंध लावावा आणि हातावरती ठेवून तोंडाजवळ आणून त्याच्यावरती ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः असा अंदाजे 10 मिनिट मंत्र म्हणावा आणि तो आपल्या गळ्यामध्ये परिधान करावा. आपल्या केसालाही धक्का लागणार नाही अशी ह्या टायगर स्टोनमध्ये ताकद आहे. श्री स्वामी समर्थ.